हा बघा पहाडाचा रस्ता आहे आणि हे बघा, माझ्या पायात चप्पलसुद्धा नाही, बरोबर ना? हे बघा, चप्पल नाही तरी मी पैदल चालतोय बघा. हे बघा, पैदल चालतोय, एकही इथं काटा नाही आहे. किती निसर्गाची स्वच्छता आहे आणि किती सुंदर अशा पद्धतीचं हे झाडं झुडपं आहेत बघा. हे बघा, हे बघा, पैदल इथं हे पहाड आहे, पण तुम्हाला एकही काटा इथं दिसणार नाही, एवढा स्वच्छ असा रस्ता आहे. आणि हे बघा, हे बघा, अशी पहाडावरची ही वाट आहे. हे बघा, आणि इथून एक अख्खं गाव दिसतं बघा. हे बघा सूर्य, हे बघा, तुम्हाला सूर्य दाखवतोय. जवळपास आता 4 वाजलेले आहेत, सूर्य आलेला आहे इकडं. हे बघा, हे बघा, हा पहाडावरची वाट आहे. हे बघा, एकही काटा तुम्हाला इथं दिसणार नाहीये. हे आमचा रवी आहे आणि ही छोटीशी इशू आहे. ही बघा, एवढं उंचावर आलो आता आम्ही, पहाडावरती आलोय. आणि हा निसर्गाचा एक किमया मी तुम्हाला दाखवतोय. हे बघा, पूर्ण गवत, पूर्ण पहाडी. हे बघा सीताफळ. आज मी जिकडे जाईल तिकडे नुसतं सीताफळच पिकलेले खाल्ले, घरी जेवायचं कामच नाही आज. हे बघा, हे बघा, हे बघा, हे पिकलेलं नाही आहे पण छान आहे बघा. आता मी याला तोडून घरी नेणार आहे. नुसतं 2 दिवस सीताफळच खात बसणार आहे आता. हे बघा, हे गोड असं पक्ष्यांनी कतरलेलं, पक्ष्यांनी खाल्लेलं हे सीताफळ आहे. आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं हे बघा किती गोड, किती निरागस हा पहाड, हा रस्ता, हा निसर्ग. हे बघून खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांनी त्यांच्यासाठी हे शैक्षणिक सहलीचं, निसर्गाचं एक वरदान म्हणून अभ्यास करण्यासाठी एक फार महत्त्वाचं ठिकाण आहे. खऱ्या अर्थाने सहलीला तर शिक्षकांनी, शाळेनी, सरकारनी हे वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती असतील, वेगवेगळ्या प्रकारची झाडं असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या दऱ्या असतील, दगडांचे प्रकार असतील, पहाड असतील, मंदिर असेल, फळं असतील, पौराणिक कथानुसार जे काही निसर्गानं आपल्याला दिलेलं जे वरदान आहे ते वरदान दाखवण्यासाठी आपल्याला शैक्षणिक सहल अशा ठिकाणी आपल्याला आयोजित करणे. हे बघा, झाडांची उंची बघा, अत्यंत सरळ असं उंच असलेलं हे झाड आहे, बघून घ्या.
आणि हे बघा, जिकडे जाईल तिकडे पहाड पहाड, झाड झाड झाड. खाली मंदिर आहे बघा आणि इथं भंडारा आहे. आपलं नसीब एवढं खतरनाक आहे की आज एका ग्रामस्थांचा इथं मी दर्शनाला आलोय पहाडामध्ये 6 किलोमीटर पैदल. आणि एका ग्रामस्थांचा, आमच्या सासऱ्याच्या गावातील एका ग्रामस्थांचा इथं भंडारा होता आणि तो भंडाऱ्याचं जेवणसुद्धा आहे. ज्याच्या नशिबात आहे ते त्यालाच भेटतं. त्यांनी मला काही आमंत्रण दिलं नव्हतं आणि आम्हाला काही माहीत नाही. मी तर पाहुणा आलेला आहे इथं, मंदिरात दर्शन करायला आलो आहे आणि भंडारासुद्धा इथं जेवण आपल्याला मिळालं आहे, प्रसाद महाप्रसाद मिळाला आहे. ही निसर्गाची किमया खऱ्या अर्थानं आपल्यासाठी फार वरदान आहे. माझ्या विद्यार्थ्यांसाठी मी हे सगळं व्हिडिओ बनवतोय, जेणेकरून त्यांना माझ्या निसर्गाचं महत्त्व कळलं पाहिजे. झाडे वाचवा, झाडे जगवा, बरोबर. निसर्ग, पहाड, हे बघा सूर्य आलाय आणि आमचा रवी, आजचा आमचा फोटोग्राफर आहे, आजच्या दिवस त्याला ठेवलंय. हे बघा, सूर्याच्या किरणांनी मदमोह झालेलं हे आपला निसर्गाचं सातपुडा पर्वताचं ठिकाण, बालगोविंद महाराजांचं एक अत्यंत महत्त्वाचं मंदिर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आणि खूप सुंदर निसर्गाचे ठिकाण ही ईशान्वी. सर्वांनी याचा बोध घ्यावा आणि निसर्ग वाढवूया, निसर्गाचं रक्षण करूया, जीवन संपन्न बनवूया. Thank you, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.